या ठिकाणी छत्रपती पुरस्काराचे महानकिन्मानिय शेलजी पवार यांचा कुस्ती कमिटीच्या वतीने कुस्ती कमिटीचे शेलजी पवार यांचा सन्मान करण्यासाठी आपण स्टेजवर यायचे याचा राष्ट्रीय पंचा पैलवान रवी गोत्रे सरकार आगमन आहे नंबर निकाल सचिन जी तसेच गायकवाड आपण श्री आपण सीट या ठिकाणी उद्योगपणे सन्माननीय जणांचे मोकळे पाहुणे यांचाही सन्मान होतो सन्मान देण्यासाठी आपामोडच आपण विनंती आहे पाहुण्यांचा सन्मान आहे नंतर यंत्रा थोरे सोलापूर लालपटीमध्ये यायचं कोल्हापूर जिल्हा नियपटीमध्ये यायचाय सन्मान सुरेची वर्षीचा महाराष्ट्र केसरी हिंद केसरी होण्याच्या तयारी मध्ये असा आपला पृथ्वीराज मोहन आज आपलं नशीब आजमावतोय महाराष्ट्राच्या कुस्तीला पडलेलं एक सुंदर स्वप्न आहे आपल्या आजोबाच आपल्या वडिलाच आपल्या घराण्याचं नाव याच पिढ्याची परंपरा सपोर वाढवण्याचं काम कोणापुढं सुरू आहे आणि त्याच मुलाचा सोपना कोरके सोलापूर जिल्ह्याचा एक कमी वर्षाचा लढवला अशी गोष्टी मैदानावरती सुरू आहे या ठिकाणी केलेलेांडे त्याचप्रमाणे साधू बाळासाहेब मोडक सुरेश मोडक आपण विनंती आहे संजी भीघ मोडक आपण विनंती आहे आपला सन्मान स्वीकारता साधे युवा आपण स्टेजवर यायच त्याचप्रमाणे प्रवीणजी मोडक वाटतच आहे का की आपल्या घरामध्ये असे एखादं तयार करावा असा हायोगाच्या कोणासाठी गेल्या वर्षीस केसरीसाठी या ठिकाणी कुठे कमिटीच्या होती नाही आमोला बाबत याचा सन्मान होतोय

या ठिकाणी कोशी कमिटीच्या वतीने उद्योजक सन्मानिय सुभाष भाऊ हांडे यांनी खूप नियोजनात मोहन साधली असे सुभाष भाऊ हांडे यांचा सन्मान होतोय हा सन्मान देण्यासाठी

वळकी करायचाय पुणे जिल्हा करायचा डोळ्यातलं पारला भेटणार स्वीकार करायचा अशी तगडी गोराज वळकीच्या मातीमध्ये लढताय आज पृथ्वीराज महोदची एक कुस्ती घ्यायची म्हणलं तर कमीत कमी दोन लाख रुपये लागतात अशी विजय चौधरी पाल ट्रिपल आहार केसली आहे त्याची एक गोष्टी घ्यायची कमी दोन लाख रुपये महेंद्र गायकवाड ची गोष्टी घ्यायचं आहे आणि सगळ्या सरासरी पाहिलं एका गोष्टी एक लाख रुपये सहा सत आहे कमीत कमी पासष्ट फायदल प्रयत्न होत्या कॅल्क्युलेटर घेऊन एक लाख गुनिट लाख पासष्ट लाख रुपये एका घटाची झाली

कोल्हापूर म्हणजे त्याला चालू कुस्ती नंतर प्रत्येक गावाने पुणे लालपटीमध्ये या सात जाण्या पुणे जिल्हा निळ्यापटी मध्ये या आकडा क्रमांक दोन वरती या ठिकाणी उद्योगपती सन्मान सचिव चव्हाण साहेब